मित्रो नमस्कार. उरुण ईश्वरपूर नगर परिषदेची रणधुमाळी सुरू असलेली आपल्याला बघायला मिळते आणि आपण एव्ही नाईन मराठीच्या माध्यमातून जे नगरसेवक पदासाठी जे उमेदवार इच्छुक आहेत त्यांचं नेमकं व्हिजन काय आहे आणि पुढचा प्रवास कशा पद्धतीनं सुरू राहणार आहे, इस्लामपूर असेल किंवा उरुण ईश्वरपूर शहरासाठी कशा पद्धतीचं त्यांचं योगदान राहणार आहे, या संदर्भात आपण प्रत्येक उमेदवाराला बोलवून या ठिकाणी चर्चा करत असतो. तर आज आपल्यासोबत प्रभाग क्रमांक सहामधील जे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जे उमेदवार आहेत एल एन शहा साहेब आज आपल्यासोबत आहेत. शहा साहेब, स्वागत आहे आपलं एव्ही नाईन मराठीमध्ये.
नमस्कार.
नमस्कार. खरं तर तुमचा प्रवास आम्हाला संपूर्णपणे जाणून घ्यायचा आहे. तुमचं बालपण मला वाटतं या ईश्वरपूर शहरामध्ये गेलेलं आहे.
ईश्वरपुरात जन्मच इस्लामपुरात झाला.
एक एकंदरीत आपलं कुटुंब आणि बालपणाबद्दल काय सांगाल?
कुटुंब आमच्या या इस्लामपूरमध्ये पंच्याऐंशी वर्षापासून आम्ही या इस्लामपूरचे, आमच्या वडिलापासून, आमचे वडील सुद्धा इथं जन्माला आले.
हम्म.
या इस्लामपुरात पंच्याऐंशी वर्ष आमचा प्रवास आहे. आमच्या जमिनी होता होत्या कारखाना रस्त्याला, म्हणजे शेतीसुद्धा आम्ही त्यावेळेला आमचे आजोबा करत होते.
बर. हम्म.
आणि राजकारणाशी आमचा कधीच संबंध नव्हता.
हम्म.
पण चाळीस वर्षापूर्वी आम्ही जनसंघातून प्रवास सुरू केला आणि त्यातनं पुन्हा जनसंघातून बी जनता पक्ष, जनता पक्षातून बी जे पी, पुन्हा त्या पार्टीशी कायमपणानं आम्ही आज चाळीस वर्षे एकनिष्ठ राहिलो आहे.
हम्म. एकनिष्ठ. हम्म.
आणि समाजाची सेवा करणं हा एकमेव उद्देश की त्यातून राजकारणातून काही मिळवायचं, कुठलंही पूर्वीचं राजकारणाशी हे नसताना यामध्ये आपण लोकांच्या कामासाठी आणि लोकांच्यासाठी वेळ देऊन आपण सामाजिक काम पूर्वीपासून करत आलोय.
हम्म. हम्म. हम्म.
हे करत असताना अनेक अडचणी येतात गावच्या विकासासाठी आणि लोकांच्या विकासासाठी.
हम्म.
आपण अडी अडचणीच्या प्रत्येकाच्या वेळेला उभा राहिल्यामुळं मी त्या प्रभागातून माझी मिसेस पहिला राजकारणात आली.
हम्म.
त्या त्याला जर कोण मूळ कारण असेल तर अशोकदादांनी आम्हाला या राजकीय आखाड्यामध्ये आणलं.
आणि आपलं शहा कुटुंब जर का बघितलं तर फार मोठं कुटुंब आहे आपलं.
होय,
हे कुटुंब सांभाळत असताना राजकारणात कशी एंट्री झाली तुमची?
राजकारणात एंट्री झाली म्हणजे सामाजिक काम करायचं.
हम्म.
आमच्या धार्मिक ट्रस्ट ह्याच्यामध्ये काम पहिल्यापासूनच मला आवड, पंधराव्या वर्षापासून. पंधराव्या वर्षीच आमचे वडील वारले.
बर.
त्यानंतर वडील आमचे सामाजिक कामात असायचे.
हम्म.
हे राजकीय क्षेत्रात कधी वडिलांचा हे नव्हता. त्या त्याच्यानंतर आम्ही ह्या सामाजिक कामातून पुन्हा या राजकीय ह्याच्यामध्ये अशोकदादाने आम्हाला आणलं आणि आमची मिसेस प्रभाग त्यावेळेला वार्ड नंबर सहा असेल, त्यामधून आमची मिसेस पहिल्यांदा उभा राहिली. आम्ही अर्ज भरायला लावला अशोकदादांनी आणि आम्हासनी डमी होता, पण आम्हीच लढवू असं काय आम्हासनी माहीत नव्हतं. पण अशोकदादा म्हटले म्हटले की तुम्हीच लढवायला पाहिजे. आणि आमचे मित्र शिंगण ते आज बी चाळीस वर्ष माझ्या बरोबरच आहेत. मग त्यांच्या मिसेसचा अर्ज काढला आणि आमची मिसेस उभा राहिली.
बर.
त्यावेळी सुद्धा अटीतटीची लढत झाली. राजकारणात प्रावीण्य असलेले विजयभाऊ पाटील यांच्या संस्थेतल्याच बोरकर वहिनी त्यांच्या बरोबर उभ्या होत्या. पण आमची पहिलीच इलेक्शन होती, आमचं सामाजिक काम होतं, त्या कामाच्या जोरावर लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवून आमच्या मिसेसला निवडून दिलं. त्यानंतर आम्ही इस्लामपूर नगरीतले रस्ते, गटारी ह्याबाबत प्रत्येक वेळेला नगरपालिकेत आमच्या मिसेसनं भूमिका मांडून रस्ते व गटारी लोकांना सुविधा मिळावी यासाठी प्रयत्न केले.
खरं तर आपण थेट मुद्द्यावरती येऊयात. निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि तुमचा जर का राजकीय प्रवास बघितला तर तुम्ही खऱ्या अर्थानं जनसंघाचे कार्यकर्ते आणि तिथून भाजपमध्ये गेले चाळीस ते पंचेचाळीस वर्ष तुम्ही काम करताय. काय झालं अचानक तुम्ही आता भूमिका बदललेली आहे? महायुती मध्ये होता तुम्ही, विकास आघाडीमध्ये होता, एक महत्त्वाचे कार्यकर्ते तुम्ही विकास आघाडीतले होता, त्यानंतर तुम्ही विकास आघाडीला राजीनामा दिलात आणि आमदार जयंत पाटील यांचं नेतृत्व तुम्ही स्वीकारलंय. काय नक्की
स्वीकारण्यामागं आम्ही त्या ज्या पार्टीमध्ये होतो त्या पार्टीनं सांगितल्यानंतर आम्ही नऊ वर्षापूर्वी जे इलेक्शन झालं त्यामध्ये आम्ही आमचा प्रभाग मध्ये त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही दुसऱ्या आत्ता जो पुढे उमेदवार आहे त्यांच्यासाठी तो वार्ड आम्ही सोडला. त्यानंतर पार्टीनं दिलेली आश्वासनं आम्हाला पाळली नाहीत. आम्ही म्हटले आम्हाला स्वीकृत करून घेऊ म्हटले. आज पातूरच्या इतिहासात बघितलं तर इस्लामपूर नगरपालिकेच्या राजकीय इतिहासात की जो वार्ड निवडून येतोय त्या उमेदवारानं कधी आपला वार्ड दुसऱ्यासाठी सोडला नाही.
बर.
पण आम्ही दुसऱ्यासाठी पार्टीसाठी आम्ही चाळीस वर्ष पार्टीचं काम करत आलेलो आहे, त्यामुळे आम्ही तो पार्टीसाठी वार्ड सोडला. परंतु दिलेली त्यांनी आश्वासनं पाळली नाही. नऊ वर्षाच्या प्रदीर्घ काळात कुठेही काय ह्या भागामध्ये सुधारणा झाली नाहीत. त्यामुळं आम्ही विचार केला. त्यानंतर त्यांना वाटायला लागले की जे उमेदवाराला दिलं तो आता तो वार्डावर मालक झाल्यागत बसले.
बर.
दुसरे उमेदवार आणखी त्यांच्या पार्टीतून गट, आमच्यात पाच गट असल्यामुळं प्रत्येक गटातनं त्याच्याकडं उमेदवारीसाठी आणि पार्टीनं आम्हाला मग आमच्याकडं लक्षच दिलं नाही.
हम्म. हम्म. बर.
पार्टीलाही वाटलं आता नवीन आहे आपल्याकडं माणूस, त्यामुळे पार्टीनं आमच्याकडे लक्ष दिलं नाही.
हम्म.
बरं, साहेबांचं पूर्वीपासून आम्ही साहेबांच्या पार्टीमध्ये राजाराम बापूपासून आम्ही त्यांच्या पार्टीचं काम करत होतो. राजाराम बापूपासून अशोकदादा बी आम्ही तिकडेच होते.
बर. हम्म.
आणि नंतरच्या काळामध्ये अचानकपणे एकदम अचानकपणे बापूंचं निधन झालं.
हम्म.
त्यावेळेला आम्ही सगळे पोरके झालो. पण एक चांगलं नेतृत्व जयंत पाटलासारखं राजकारणामध्ये आले आणि त्यावेळेला आम्ही पहिला त्यांच्याबरोबरच पावलावर पाऊल टाकून आम्ही त्यांच्याबरोबर काम केलं. ते या कारखान्याचे चेअरमन झाले.
हम्म.
त्यानंतर त्यांनी नगरपालिका लढवली, आमदारकी लढवली, आम्ही त्यांच्याबरोबरच होतो. त्यानंतरच्या काळात पार्टीतलेच काय मतभेद अशोकदादा आणि विजयभाऊचे ते दोन्ही दोन दिशेला गेले. आम्ही अशोकदादा बरोबर गेलो आणि त्यानंतर आम्ही ह्या पार्टीबरोबर राहिलो.
नाही नाही, काय आहे बघा की विकास आघाडीमध्ये तुम्ही काम करत असताना ती एक विचारधारा होती, म्हणजे वैचारिक दृष्टिकोनातून.
हो,
अचानक तुम्ही राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करताय आणि कट्टर विरोधक तुम्ही आमदार जयंत पाटील यांचे राहिलेले आहात. इथून मागे ज्या निवडणुका झाल्या किंवा काम करत असताना त्यांच्या विरोधामध्ये प्रभावीपणे तुम्ही काम केलं, अचानक त्यांची विचारधारा स्वीकारवाशी का वाटली?
अचानक असं काय नाही, पूर्वी बी त्यांच्याबरोबर होतो, पण आम्ही जरी विरोधात काम करत असलो तरी ह्या गावामध्ये जे त्यांचं काम चाललेलं होतं, त्यांनी आणलेले फंडातनं जे कामं होत होती, त्यामुळं आम्ही हा विचार केला की आता ह्यांच्यामध्ये पाच गट आहेत, एकामेकाचं कोणाचं हे नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे आम्ही विचार केला की मग आपण आपण साहेबाचेच होतो, आपण साहेबाबरोबरच जाऊया ना.
बर.
आपल्याला जर त्यांना आपल्याला वाटत नसतील, गावातल्या अनेक लोकांनी मला फोन केले की तुम्ही पार्टीचे असून तुमचे कुठेही एवढे पेपरला फोटो येतात, आता इलेक्शन लागलंय पण तुमचे कुठे फोटो दिसत नाही.
हम्म. बर.
पण लोक म्हणायला लागले तुम्ही असं, तुम्हाला जर हेच नसेल, पार्टी जुनी विचारत नसेल तर तुम्ही नवी भूमिका घ्या. मग आम्ही कार्यकर्त्यांचा सगळा सल्ला घेतला, कार्यकर्त्यांना भेटलो. कार्यकर्ते म्हटले जाऊ ना, आपल्याला काय कोण आहे, आपल्याला सामाजिक काम करायचंय, आपल्याला जे चांगलं काम करायचंय त्यासाठी कुठल्याही पार्टीबरोबर आपण गेलो तर आपल्याला काय अडचण नाही. आपण आपल्या प्रभागामध्ये आणि गावामध्ये आपलं नाव आहे, आपण काम केलेलं आहे, त्यामुळं आपल्या मतदार आपल्या बरोबर उभा राहणार, त्यात काही अडचण नाही. म्हणून हा निर्णय घेतला मी.
विकास आघाडीवरती नेमक्या कोणत्या गोष्टीची नाराजी तुमच्यावर होती?
विकास आघाडीची नाराजी नाही, त्यांनी विचारलंच नाही आमासनी.
बर.
आमासनी आमचा प्रभाग सोडायला लावला.
बर.
आणि आता आम्ही राजकारणात सामाजिक काम करणारी माणसं, आमासनी ते प्रभाग आमचा सोडलेला आम्ही पुन्हा लढवायचं म्हटलं तर पार्टी विचारत नाही म्हटल्यानंतर आम्ही निर्णय घेतला की आपल्याला कुठल्या तरी दुसऱ्या जागी अगर अपक्ष लढवायचा हा आमचा विचार होता.
हम्म.
अपक्ष करता करता आम्ही बघितलं पार्टी
तर तुम्ही जो निर्णय आता घेतलेला आहे तो तुम्हाला मान्य आहे, ठीक आहे, पण जनतेला मान्य आहे का?
जनतेला मान्य आहे. मी जनतेला म्हणजे ज्या प्रभागामधनं मी उभा राहतो त्या प्रभागातल्या माझ्या सर्व कार्यकर्त्यांचा सल्ला घेऊन आणि अनेक मतदारांचा सल्ला घेतला तर त्यांनी सांगितलं मला की तुम्ही पार्टी बिर्टी काय नाही, तुम्ही ह्या वार्डात चाळीस वर्ष काम करताय, प्रामाणिकपणे तुम्ही काम केलंय आणि आम्हाशी काय पार्टी असं काय नाही, तुम्ही कुठेही जावा, आम्ही एल एन शाह ह्या व्यक्तीला ओळखतोय, त्याच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहू. आणि त्या लोकांनी असा आधार दिल्यानंतर मग मी विचार केला की आपल्याला काय अपक्ष उभा राहून राहण्यापेक्षा चांगल्या पार्टीची, आणि आपलं काय जयंतरावचं बांधलं नाही, आपण त्याच पार्टीमध्ये काम करून तो तो बापूंच्यापासून आपण त्यांच्या पार्टीमध्ये काम केलेलं आहे, त्यामुळे त्यांच्याबरोबर जाऊया हा विचार मनात आला.
त्यांच्याबरोबर जात असताना हा निर्णय तुमचा स्वतःचा होता की त्यांच्याकडून बोलावून आलो होता?
त्यांचं बोलावणं काय नाही, ते विचारतात मला दर पाच वर्षाला विचारत होते, या एक तुम्ही चांगलं काम करतायत, दर पाच वर्षानं मला प्रत्येक इलेक्शनला त्यांनी विचारलं, पण आम्ही म्हटलं नाही आपण आहे तिथं राहावं.
हा. हम्म.
प्रत्येक वेळी हा विचार करून आम्ही थांबलो. त्यामुळे आमच्या पार्टीला बी माहीत होतं की हा एकदम प्रामाणिक माणूस आहे की हा कुणीकडे जाणार नाही, म्हणून तो त्यांनी माझ्याकडे लक्षच दिलं नाही,
हम्म. म्हणजे प्रामाणिक माणूस आहे म्हणून त्याने मेळातच घेतलं नाही असं झालं.
मेळात धरलंच नाही की हा माणूस कुठं जातोय. आपल्या मनाला येईल तो प्रत्येक जण पाच गटातल्या प्रत्येकाला वाटायला लागलं की हा निवडून येणारा वार्ड आहे, एल एन शाह ना आता पस्तीस वर्ष सांभाळला आहे, त्यामुळे आपण आपण कोणाला बी उभा करू, एल एन शाहला जमीन धरायचं नाही, असा त्यांनी विचार दिसायला लागला.
बर.
मग आम्ही निर्णय घेतला.
आमदार जयंत पाटील यांच्या उरुण ईश्वरपूर बाबत जो विकास त्यांनी केलेला आहे त्यांच्या विकासाबद्दल आणि वैयक्तिक जे व्यक्तिमत्व आहे आमदार जयंत पाटील यांच्याबद्दल काय सांगा?
जयंतरावचं व्यक्तिमत्व, जयंतरावचे आमचे वैचारिक मतभेद असले तरी जयंतरावनी आम्हाला असं काही त्रास दिला नाही की बाबा या माणसाला ते पुढं मी त्यांच्या सीटच्या विरोधात उभा राहत होतो, पण कधी त्यांनी असं त्रास नाही, कधीही कुठं भेटेल तिथं प्रेमच दिलं त्यांनी.
हम्म. हम्म. बर.
आपुलकीनं विचारपूस करणार ते की काय चाललंय शाहसाहेब, या की आमच्याकडं, कशाला फिरताय इकडं तिकडं, आपण पहिले आमचीच माणसं आहे, तुम्ही कशाला दुसरीकडं हे राहताय.
हम्म हम्म.
त्यांनी कायम आपल्याला प्रेम दिलं, त्यामुळं आम्ही तोच विचार केला की जाऊया ना, आपलीच पार्टी आहे जुनी, बापूंच्यापासून आपण त्यांच्या वडिलांच्यापासून आपण काम करतोय बापूपासून, त्यामुळे आपण त्यांच्या पार्टीला जाऊया हा आम्ही विचार केला.
हम्म. हो.
चांगलं एक कुशल नेतृत्व आहे, गावासाठी त्यांनी एवढी मोठी कामं केलेली आहेत की बघण्यासारखी आहेत.
आज एवढे मोठे ऑफिस, तहसीलदार कार्यालय, नाट्यगृह, खुले नाट्यगृह, पुन्हा मार्केट कमिटीची इमारत झाली, मोठमोठी कामं झाली. त्यामुळं आम्ही बी विचार केला की चांगलं विजन आहे त्यांचं, त्या विजनच्या मागं जाऊया आपण, आपल्या प्रभागाचं होईल काम भविष्यात चांगलं. ह्या दिशेनं आम्ही त्यांच्याबरोबर गेलो. विजन चांगलं असल्यामुळं जयंतरावाचं आम्ही त्यांच्याबरोबर गेलो.
ठीक आहे. तुमचा जो प्रभाग आहे प्रभाग क्रमांक सहा, प्रभाग क्रमांक सहा मधील जे नागरिक आहेत किंवा जनता आहे, काय नातं आहे तुमचं आणि त्यांचं?
त्यांचं आमचं आपुलकीचं नातं आहे.
हम्म.
कसं आहे, त्या प्रभागामध्ये मी चाळीस वर्ष काम केलेलं असल्यामुळं कुणीही कधी मला फोन केला, काय अडचण आहे, काय आहे, काय काम आहे, तर मी त्यांच्या कामाला लगेच उभा राहिलेलो असल्यामुळं त्यांचं नातं म्हणजे आमचं घरगुती नातं आहे, घरचेच भाऊबंद असल्यागत असं त्या प्रत्येक घराशी माझं नातं आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळं मी त्यांना भेटायला गेल्यावर त्यांनी म्हटलं आम्हाशी काही नाही, एल एन शाह ही व्यक्ती आम्हाशी मान्य आहे, पार्टी त्यांची कुठल्या आम्ही त्याच्याकडे बघत नाही, एल एन शाह ही व्यक्ती आहे, त्याच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा राहणार.
बर. तर काय नेमक्या समस्या आहेत तुमच्या प्रभागामध्ये?
प्रभागामध्ये आता सगळ्यात मोठी समस्या पार्किंगची आहे की बाजारपेठेचा भाग आहे, बाजारपेठेत पार्किंगची जागा नसल्यामुळं पार्किंग नसल्यामुळं व्यावसायिकांना अडचण निर्माण होते.
हम्म.
काय लोक मग इथं गाडी जागा लावायला नाही, कुठं तर दुसरीकडे जाऊन लावतात, मग ते बाहेरच जातात.
हो.
तर ही समस्या सोडवायसाठी त्या पाच वर्षामध्ये मी जिकरीचे प्रयत्न करून ही समस्या त्या प्रभागाची सोडवणार आहे.
आणि आपल्या प्रभागामध्ये एक फार मोठं व्यापारपेठ आहे जे उरुण ईश्वरपूरच्या विकासासाठी अत्यंत महत्वाचे आहे.
पार्किंग व्यवस्थेचा महत्वाचा आहे.
तर व्यापाऱ्यांच्या साठी आपलं काय नेमकं धोरण असेल?
हे व्यापार वाढावा म्हणूनच हे तिथं गाड्या लागल्या पाहिजेत, त्याची व्यवस्था गाड्यांची व्हायला पाहिजे तर वाढेल.
व्याप
आणि साहेबांच्या ह्यानं इथं उद्योग आणखी वाढतील. आपण साहेबाच्या मागं लागून इथं दोन चार मोठे उद्योग उभा करायसाठी प्रयत्न करू की त्यामुळं ह्या बाजारपेठेला आणखी चांगलं स्वरूप येईल, लोकांना सर्व्हिस मिळाल्या, कामगार वर्ग वाढला तर इस्लामपूरची बाजारपेठ आणखी फुलेल. ह्या दृष्टीनं आपण प्रयत्न करणार.
खरं तर शेवटाकडे जाऊयात आपण. तुम्हाला जनतेनं आशीर्वाद दिल्यानंतर तुम्ही पहिलं काम कुठलं करणार आहे?
पहिला आशीर्वाद दिल्यानंतर आमच्या डोक्यातलं एकच काम आहे की पहिला लोकांच्या जे घरावर आकारले जाणारे कर आहेत, पाणीपट्टी आहे, ह्या गोष्टीवर घर आता ची जी आकारणी होते आहे त्याच्यामध्ये त्यांच्यावर घर बांधलं नवीन, पर जर त्या परमिशन नसेल तर त्याच्यावर सेवा शुल्क जास्त आकारला जातोय टॅक्स, तो लागू नये ह्यासाठी पहिला आम्ही आमचं विजन आहे नगरपालिकेत पहिला ठराव तो आम्ही करणार आहे की जरी परवानगी नसली तर त्याला टॅक्स लागू नये, तो कर रद्द व्हावा ह्यासाठी आम्ही अगोदर प्रयत्न करणार.
हम्म. आता खरं तर माझे एक तीन प्रश्न आहेत, ज्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला एका शब्दात किंवा एका वाक्यामध्ये द्यायचं आहे. भविष्यातलं राजकारण की कुटुंब?
कुटुंब बघूनच राजकारण केलं मी.
हम्म.
आपल्याला काय राजकारण हे आम्ही पैसे मिळवण्यासाठी कधीच केलं नाही. परमेश्वरानं आपल्याला भरपूर दिलेलं आहे. आप आपण कष्ट करून परमेश्वर आपल्याला भरपूर देतोय. लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी आपण राजकारण करतोय. राजकारणामधून आपण मिळवायचे म्हणून काही केलेलं नाही.
दुसरा प्रश्न असा आहे की इस्लामपूर की उरुण ईश्वरपूर?
उरुण ईश्वरपूर,
हम्म.
उरुण ईश्वरपूर.
शेवटचा प्रश्न विचारतो, काय नेमकं आव्हान असेल तुमचं उरुण ईश्वरपूर शहरातील जनतेला एक पक्ष धोरण म्हणून आणि एक नगरसेवक म्हणून प्रभागातील जनतेला काय आव्हान असेल?
प्रभागात सुधारणा करणं हेच आव्हान आहे आपलं, आणि प्रभागातल्या काय समस्या असेल ते सोडवणं.
हम्म.
आता नगरपालिकेच्या रूपाने हे सुटतच असतं, पण काही अडचणी लोकांना येतात दुसऱ्या, त्या सुद्धा सोडवण्यासाठी मी त्यांच्या पाठीशी कायम आज चाळीस वर्ष उभा आहे आणि इथून पुढच्या काळात मी बी त्यांच्या पाठीशी उभा राहणार.
बर. शेवटचा प्रश्न आहे, तुमच्या पक्षाचं काय व्हिजन आहे नक्की?
पक्षाचं विजन गावचं विकास करणं हे विजनच आहे आमच्या पक्षाचं. आणि साहेबाचं हे विजन आहे की जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये आपलं शहर एक नंबरमध्ये यावं ह्या दृष्टीनं साहेब सुधारणा करणार. साहेबांची पावलं त्या दृष्टीनं आता पडायला लागलेत आणि ते करणार की दुसरं कोण करू शकत नाही. साहेबांसारखं ह्या गावासाठी दुसरा कोणही करू शकणार नाही, तेवढं काम साहेब ह्या पुढील पाच वर्षात करणार.
तर नक्कीच आपण बघितलं की हे होते एल एन शहा प्रभाग क्रमांक सहा मधून. तर त्यांचं जे राजकीय प्रवास असेल किंवा त्यांच्या कुटुंबाविषयी असेल किंवा राजकारणातील गोष्टी कशा पद्धतीनं घडत गेल्या आणि राजकारण त्यांच्या कुटुंबाला कशा पद्धतीनं चिकटलं, आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांनी विकास आघाडीतून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केला. का केला ते नेमकं त्यांनी कारण सांगितलं की कोणत्याही पद्धतीची विचारणा नाही, कोणत्याही बैठकीला निमंत्रण नाही, म्हणजे मेळात न धरल्यासारखी वागणूक त्यांना विकास आघाडीकडून मिळाल्यामुळं त्यांनी स्वतः राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये जाण्याचा किंवा आमदार जयंत पाटील यांचा विचाराचं नेतृत्व स्वीकारण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. शाहसाहेब, तुम्ही आलात, वेळ दिलात त्याबद्दल धन्यवाद आणि पुढील वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you.
नमस्कार.